अहिल्यानगर महापालिकेची निवडणूक ऐन रंगात आली आहे. अशातच महायुतीतील इच्छुक उमेदवार पत्रकं वाटत आहेत. या पत्रकांवर इच्छुक उमेदवारासोबतच एक फोटो झळकत आहे, तो म्हणजे आमदार संग्राम जगताप यांचा. याच आमदार संग्राम जगताप यांचा राजकीय प्रवास महापालिकेतूनच सुरू झाला. बिनविरोध नगरसेवक ते सलग 3 वेळा आमदार असा त्यांचा थक्क करणारा राजकीय प्रवास आहे. चला मग जाणून घेऊयात संग्राम जगताप यांचा राजकीय प्रवास. आमदार जगताप यांचे वडील दिवंगत माजी आमदार अरुणकाका जगताप हे काही काळ नगरपालिकेचे अध्यक्ष आणि अनेक वर्ष नगरसेवक होते. त्यामुळे राजकीय बाळकडू त्यांना घरातूनच मिळालं. मात्र राजकीय प्रवास सुरू झाला तो 2008 मधील महापालिका निवडणुकांपासून. भवानीनगर डॉक्टर कॉलनी या भागातून त्यांनी पहिल्यांदा उमेदवारी अर्ज दाखल केला आणि पहिल्याच निवडणुकीत ते बिनविरोध नगरसेवक झाले. याच वर्षी त्यांना महापौर पदही मिळाले. ते राज्यातील सर्वात तरुण महापौर ठरले. त्यांनी भवानीनगर परिसरासह शहरात विकास कामांचा धडाकाच लावला. त्यामुळे संग्राम जगताप म्हणजे परिसराचा विकास असं एक समीकरणच तयार झालं. हे समीकरण आजपर्यंत कायमच आहे. प्रभागातील रस्ते, पाणी, वीज, ड्रेनेज, घनकचरा व्यवस्थापन हे प्रश्न त्यांनी 2 ते 3 वर्षातच सोडवले. त्यामुळे त्यांचा प्रभाग हा शहरासाठी विकासाचं मॉडेल ठरला. महापौर पदाच्या 2.5 वर्षाच्या काळात त्यांनी फेज 2 साठीच्या पाण्याच्या टाक्या, पाईपलाईन, यश पॅलेस ते कोठी रस्ता, बालिकाश्रम रोड, शहरातील उद्यानांचे आधुनिकीकरण अशी महत्त्वाची कामे केली. याचवेळी त्यांनी तरुण मित्रांचं संघटन उभं केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात तरुण नेतृत्वाला संधी दिली. तरुण हे शहरात विकासाची गंगा आणतील असा विश्वास मतदारांमध्ये निर्माण केला. त्यांची विकास कामं पाहता 2013च्या महापालिका निवडणुकीत जनतेनं त्यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी केलं. राष्ट्रवादी काँग्रेसलाही मोठं यश मिळालं आणि ते पुन्हा महापौर झाले. एकाच वर्षात त्यांनी कोठी परिसर ते कायनेटिक चौकापर्यंतचा परिसर त्यांच्या विकासाच्या प्रवाहात आणला. हे पाहून 2014च्या विधानसभा निवडणुकीत जनतेनं त्यांना विजयाचा कौल दिला आणि अहिल्यानगर शहरातील सर्वात तरुण आमदार होण्याचा मान त्यांनी मिळवला. एकाच वेळी आमदार आणि महापौर पदही त्यांच्याच पक्षाकडे आल्यानं त्यांनी शहर विकासाला आणखी गती दिली. शहर विकासाचं राजकारण हाच त्यांचा ध्यास आहे. 27 मे 2015ला त्यांनी महापौर पद सोडलं. मात्र आमदार निधीतून आणि सहकारी नगरसेवकांच्या सहकार्यातून शहरात विकास कामांचा धडाकाच लावला. आमदार संग्राम जगताप म्हणजे शहर विकासाला मत असं लोक समजू लागले. यातच 2019 आणि 2024च्या निवडणुकीत नगरकरांनी आमदार संग्राम जगताप यांना वाढत्या मताधिक्यानं विधानसभेवर पाठवलं.
माजी आमदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार Sangram Jagtap यांची मैत्री तर सर्वश्रुतच आहे. या दोघांनी शहरात उड्डाणपूल, बाह्यवळण रस्ते तयार केले. आमदार जगताप यांनी शहरांतर्गत रस्त्यांसाठी मोठा निधी आणला. यातूनच शहरातील रस्ते काँक्रिटीकरणाचे काम होत आहे. शहराच्या पाणी प्रश्नांची तीव्रताही त्यांनी कमी केली. शहरातील 2 उद्यानांमध्ये म्युझिकल फाउंटन बसवण्यात आले. घनकचरा व्यवस्थापनाचा प्रश्न देखील त्यांनी सोडवला. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यांचे लोकार्पण देखील करण्यात आले. महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यांच्या कामाचं भूमिपूजनही करण्यात आलंय आणि तेही काम लवकरात लवकर पूर्ण होणार असल्याचं सांगितलं जातंय. आगामी 25 ते 30 वर्षांचा विचार करत शहर विकासाची नियोजनबद्ध कामं सुरू आहेत. हिंदुत्ववाद आणि शहर विकास असं समीकरण घेऊन आमदार जगताप हे शहराचं काम करत आहेत. त्यांचाच आदर्श घेऊन त्यांचे शिलेदार महापालिका निवडणूक लढवत आहेत. म्हणूनच त्यांच्या प्रचारपत्रकांवर आमदार Sangram Jagtap यांचाही फोटो दिसून येतोय. शहराचा विकास म्हणजे आमदार Sangram Jagtap आणि त्यांच्या विकास कामात आमचाही हातभार असं तर ते सांगत नसतील ना? तर मंडळी, अहिल्यानगर शहरातील विकास कामांबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp मराठीला जरूर फॉलो करा.